दिनांक 4 जून लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल जे लागायचे ते लागतील, पण 4 जूनला निकाल चालू येणं चालू होईपर्यंत एक्झिट पोलवाले मात्र तुम्हाला आता बसू देणार नाहीत. सातत्यानं वेगवेगळ्या दूरदर्शनच्या माध्यमातून वेगवेगळ्या वाहिन्या आपापल्या चॅनलवर एक्झिट पोलच्या नावाखाली तासन तास दर्शकांचं डोकं खात बसणार आहेत. त्यामुळं <clears throat> येणारे 4 दिवस निवडणुकीनंतरचे पुढचे आता हे जे राहिलेले आहेत निकालाच्या अगोदरचे, तर या काळात आपण कारण नसताना मानसिक संतुलन बिघडून घेण्याचं कारण नाही. येणारे येणारच आहेत, पडणारे पडणारच आहेत. लोकांनी ज्याला मतदान दिलेलं आहे ते निवडून येतील, ज्याला मतदान दिलं नाही ते पडतील. काही फार कमी मतानं पडतील, त्यांच्याबद्दल हळहळ होईल. फार थोड्या मतानं जे लोक येतील ते ईश्वराचे आभार मानतील. आणि एकूण <clears throat> संपूर्ण देशभरामध्ये या ज्या निवडणुका झाल्या या निवडणुकीचं अंदाज कुठल्याही वाहिनीला, कुठल्याही यंत्रणेला, कुठल्याही व्यवस्थेला कधीच येऊ शकत नाही. शेवटी ते अंदाज आहेत. याचं कारण असं आहे की या देशातल्या लोकांनी आजतागायत निवडणुकामध्ये मतदान करताना कधी लाटेवर स्वार होऊन मतदान केलेलं आहे, कधी नेत्याच्या नावावर मतदान केलेलं आहे, कधी एखाद्या परिस्थितीवर मतदान केलेलं आहे, कधी भ्रष्टाचाराच्या विरोधात मतदान केलेलं आहे. आणि असं प्रत्येक वेळी मतदानाची जी एक दिशा असते त्या दिशेनुसार मतदान झालेलं आहे. आणि जवळपास लोकांना हे माहीत होतं की 80ला इंदिराजी पुन्हा येतील निवडून, 77ला इंदिराजी पडतील, राजीव गांधी निवडून येतील इंदिराजी गेल्यानंतर. ह्या सगळ्या लोकांना हे सगळं माहीत आहे. त्यामुळं स्वतःचाच अंदाज आपण बांधू शकतो. ते करणं शक्य झालं तर ते करू शकतो आपण. exitpoll हे तसे फसवे आहेत. आता इथून पुढे जे exitpoll येतील ते काही व्यावसायिक माणसं आहेत, जसं सॅम्पल एक 25 लोकांचं, प्रत्येक मतदारसंघातले 25 लोकांचे 50 लोकांची मतं विचारतील, काही फोनवर विचारतील, सोशल मीडियाच्या माध्यमातून विचारतील. त्यांच्याकडे यंत्रणा आहे, त्या त्या भागातले फेसबुकवर काय चाललं आहे, ट्विटरवर काय चाललं आहे, वेगळ्या इंस्टाग्रामवर काय चाललं आहे. आणि मग या सगळ्या गोष्टीचं एकत्रित <clears throat> एकत्रित सगळं करून याच्यावरून एक आडाखे बांधतील आणि मग इंडियाला एवढे, BJPला एवढे, अशा पद्धतीनं निकाल सांगतील आणि तासनतास त्याचं विश्लेषण करत बसतील. आणि त्या विश्लेषणामध्ये OBC कुणाकडं, मराठा समाज कुणाला पडला, लिंगायत समाज कुणाला पडला, ब्राह्मण समाजानं काय केलं, दलित समाजाचं काय विचार आहेत, शीख समाजानं काय केलं, आणि मग जातीवर धर्मावर चर्चा करणं, बाकीच्या गोष्टी, आणि मग ते ऐकून आपण आपल्या मित्रमंडळीत चर्चा करणार, आपल्या कुटुंबात चर्चा करणार. या गोष्टीला शेवट नाही, अंत नाही. exitpoll नावाचा जो विषय आहे तो फार पूर्वी बऱ्यापैकी लोकांची मतं तयार करण्यासाठी केला जायचा. म्हणजे बऱ्याचदा लोकांना उदासीनता असायची, कुणाला मतदान करावं, मग बाँड्रीवर असायचे, काय कुणालाही केलं तर चालतंय असे म्हणणाऱ्या लोकांची संख्या जास्त होती. अशा काळामध्ये एक्झिट पोलच्या माध्यमातून हे जे बाँड्री लाईनचं मतदान आहे ते आपल्याकडं कसं वळवता येईल असे काही आडाखे वेगळ्या वेगळ्या पक्षाचे असायचे आणि मग त्यांच्या पेरोलवर असणाऱ्या यंत्रणा अशा पद्धतीनं exitpoll तयार करायच्या की काँग्रेसचा फार जोर आहे, सरकार काँग्रेसचं येणार, भाजपची चलती आहे, सरकार भाजपचं येणार. आणि मग अशा पद्धतीनं बाँड्री लाईनचे लोकं म्हणायचे की सरकार भाजपचं यायले, चला आपण भाजपला मतदान करू, चला काँग्रेसला मतदान करू. आता अशी परिस्थिती नाही आहे. एकूणच प्रत्येक निवडणुकी जर डोळ्यासमोर या देशाची आणली आपण तर प्रत्येक निवडणुकीमध्ये कधी भारत पाकिस्तानचं युद्ध आहे, कधी कारगिलचं युद्ध आहे, कधी बोफोर्सचा विषय आहे, कधी आणीबाणीचा विषय आहे, आणि मग प्रत्येक वेळी कधी राम मंदिराचा विषय आहे, आणि प्रत्येक विषय, विचार आणि लाट. यावेळेसची लाट अशी झाली तयार, लोकांनी केली नाही, विरोधकांनी केली की मोदी हटाव, मोदी हटाव ही लाट झाली. आणि एक्झिट पोलवाल्याने चालू केलं की इंडिया आघाडी कशी पुढे आहे, ठिकठिकाणी कशी इंडिया आघाडीचे लोक पुढे आहेत. लगेच काउंटर यंत्रणा जाग्या झाल्या, त्याने सांगितलं की 400 पार चाललो आम्ही, की लगेच त्यांच्या यंत्रणा काम करायला चालू झाल्या. आज मतदारांनी आता आपण मतदान केलेलं आहे, आपली जबाबदारी संपलेली आहे, येणाऱ्या 5 वर्षासाठी जे कोणी सरकार करतील त्या सरकारनी आपल्यासाठी काय करावं याचा विचार करून या संदर्भात फेसबुकवर पोस्ट कराव्यात, ट्विट कराव्यात आणि साधारणतः लोकांच्या पुढे मतं मांडावीत, व्हॉट्सअपवर आपली मतं मांडावीत की आता या नवीन येणाऱ्या सरकारनं आमच्यासाठी ह्या ह्या गोष्टी केल्या पाहिजे. एक्झिट पोलवर फार काही अवलंबून नाही आहे असं माझं मत आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर या व्हिडिओला लाईक करा आणि Aapla mann या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.